लोक फिरायला. श्रावण संपला, श्रावणाची तयारी. उद्या श्रावण, आज शेवटचा श्रावण सोमवार, त्यामुळे चाललो आज फिरायला. मित्र येत आहे मला न्यायला गोव्याला, गोईंग टू भुर. तर मित्रांनो आज श्रावण सोमवारचा शेवटचा सोमवार आणि दुसरी गोष्ट उद्यापासून पार्टी, त्यासाठी चाललो आम्ही फिरायला. लवकरच पोच पार्टीला गेल्या व्हिडिओ पुढचा येईल. ओके चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता ट्रिपला. ट्रिपमध्ये कुठे जाणार आहे परशा आपण ट्रिपला?
धबधबा बघा.
धबधबा बघायला जाणार आहे. कुठं चाललोय आम्हाला माहित नाही, फक्त धबधबा जिथं दिसतील तिथं. तुमच्या जिथं धबधबा असेल तर कमेंट करून सांगा, पत्ता सांगा, आम्ही तिथं येऊ.
चल.
चला बॅक कॅमेरा कसा कुठं काय हे करायला एवढे?
हा हा काय म्हणला?
हा नाही म्हणला घ्यायचे असेल दोन घ्या, त्याच्यावर तर काय नाही, पाहिजे असेल दोन घ्या. आम्हाला सीआयडी मधून ऑफर आलेली आहे अभिजित आणि दयाच्या जागी. तर आज आम्ही चाललोय बघा, कुठे चाललोय अभिजित साहेब? कुठे चाललोय?
केस आहे धबधबा मधले.
धबधबामध्ये केस आहे, केस सॉल्व्ह करायला चाललेला आहे. चला मग आपण धबधब्यातली केस सॉल्व्ह करून येऊ, लगेच भेटू. अभिजित आणि दयाला सीआयडी मध्ये काढूया आपण दोघं, आम्ही त्यांची जागा घेणार. अरे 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 पाऊस लागला त्याच्या आला, कसं व्हायचं आमचं धबधब्यात?
नाही नाही, त्यासाठी आम्ही बॅकअप घेतलेला आहे.
हा बॅकअप आहे आमच्याकडे, काय विषय नाही. काय तीन किती किती सव्वा कोटी
सव्वा सव्वा क्वार्टरचे बॅकअप आहे. सव्वा क्वार्टर. ए सव्वा दोन.
हाफ कोट रे.
हाफ क्वार्टर नाही, हाफ
एसीपी प्रद्युमनचा फोन आलेला आम्हाला.
हाफ ना काय,
ए नाही, आम्हाला एसीपी प्रद्युमनचा फोन आलेला. अभिजित आणि दया सुट्टीवर असल्यामुळं केस आमच्याकडे सुपूर्त केलेली आहे. आणि एसीपी प्रद्युमन गेलाय, कुठे गेलाय?
अडीच क्वार्टर प्याला.
अरे तर मित्रांनो लवकरात लवकर आपला हा व्हिडिओ लगेच. आता एक गाडी आम्हाला क्रॅश मधून गेलेली आहे, काय तर त्या गाडीचं गबड आहे, आम्ही त्याला पाठलाग करत आहे. चला अभिजित पळवा गाडी आहे, अभिजित साहेब पळवा लवकर गाडी, आपल्याला हुडकायचं आहे त्यांना.
अरे पेट्रोल संपले हो आपलं.
आई शपथ, आयला काय कांड रे आमच्या संगट, काय काय तर कांड असतंय. आता एसीपी प्रद्युमन सर हाणतात आम्हाला, लय मारतात लय.
लय हाणणार आहे एसीपी प्रद्युमन आता. आमच्या गाडीत पेट्रोलच नसते राव. काय ते यायला पैसे बी देत नाहीत राव. हा पैसे तर देत जावा एसीपी साहेब, प्रद्युमन साहेब, पैसे तर देत जावा पेट्रोल टाकायला. आमचा पगार तीन महिने झाला तटलाय, पेट्रोलचं तर पैसे द्या. कुठनं पेट्रोल घालायचं आम्ही? हा नाही सांगा, आम्ही सीआयडी मधून रिझाईन देतो बस. आम्हाला सीआयडी नको, सीआयडी सोडणार आहे आम्ही बस. वैताग आला आम्हाला. त्याला पेट्रोल संपला, गाडी गुन्हेगार पळून चालल्यात, आम्ही त्यांना काय पकडू शकत नाही. काय चाललंय काय सीआयडी प्रद्युमन साहेब? आणि आमच्या बंदुकीत गोळ्या तर आहेत का नाही माहित नाही आम्हाला. अभिजित, त्यांच्याकडे मोठ्या बंदूक असेल का? बंदुकीत गोळ्या आहेत काय?
त्यांच्याकडे आहे की आमच्याकडे आहे.
नाही, तुमच्याकडे काय आहे का नाही?
आमच्याकडे बंदुका दिल्यात तर गोळ्याच नाही.
आई शपथ, बघा आमची परिस्थिती बघा, आमचं दुःख. आता त्यांना पकडायला चाललोय आणि आम्हाला कोणी बंदुकीत गोळ्या नाही.
टायर पंक्चर झाला असेल जरा.
आमच्या टायर पंक्चर आहे, पेट्रोल नाही, काय करायचं सांगा आम्ही. रवडे आले, बाय. प्रद्युमन साहेब, आमच्या गाडीतलं पेट्रोल संपलं, पेट्रोल पेट्रोल टाकायला आम्ही तुमची क्वार्टर विकली, त्यामुळं आम्हाला काही सा- बोलायचं नाही, बोलायचं नाही. पहिला सांगतो, तुमचीच पे- तुमचाच बॅग एक तर पगार देत नाही तुम्ही, आणि दुसरी गोष्ट अ, पेट्रोल पण गाडीत घालून देत नाही. आणि गोरने तुमच्या क्वार्टर आणा, आम्ही क्वार्टर घेऊन आलो, तुमच्या गाडीतलं पेट्रोल संपलंय, त्यामुळे आम्ही क्वार्टर विकून गाडीत पेट्रोल घातलेलं आहे. आज प्रद्युमन साहेब बिगर क्वार्टरचं आम्ही पिणार. काय आहे चहा. एसीपी प्रद्युमन, आम्ही इथं पोचलोय. आज आमचा व्हिडिओ साधी बंदूक बी दिली नाही राव. ओके, चला मित्रांनो, आम्ही चाललोय आता ट्रिपला. ट्रिपमध्ये कुठे जाणार आहे परशी आपण ट्रिपला?
धबधबा बघा.
धबधबा बघायला जाणार आहे. कुठं चाललोय आम्हाला माहित नाही, फक्त धबधबा जिथं दिसतील तिथं. तुमच्या जिथं धबधबा असेल तर कमेंट करून सांगा, पत्ता सांगा, आम्ही तिथं येऊ. चला, बॅक कॅमेरा कसा?